नमस्कार, या ठिकाणी बघा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दिवाळी बोनस मित्रांनो या ठिकाणी 3000 रुपये जमा व्हायला सुरुवात झालेली बघा. बऱ्याच जणांना या ठिकाणी 3-3 हजार रुपये बघा या ठिकाणी क्रेडिट होण्याचे जे काही मेसेजेस बघा ते पडलेले आहेत बघा, 3000 रुपये क्रेडिटेड. तर लक्षात ठेवायचे बघा, ज्यांचे पण पैसे आले नाही त्यांनी काय करायचं आहे, व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघायचा आहे बघा. ज्यांना पैसे आले नाहीत त्यांना बघा या ठिकाणी महत्त्वाची बैठक घेऊन मुख्यमंत्र्यांनी बघा आणि जे काय आदिती तटकरे मॅडम आहे त्यांनी बघा महत्त्वाचे निर्देश आपल्याला दिलेले आहेत पहा. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहेत की ज्यांचे पैसे आले नाही, ज्यांना बोनस भेटला नाही त्यांच्यासाठी काय प्रोसेस आहे, का त्यांचा बोनस आलेला नाही, कशा प्रकारे ते बोनस घेऊ शकतात आणि मोफत या ठिकाणी पैशाचा लाभ घेऊ शकतात. 3000 रुपयामध्ये भरपूर प्रमाणामध्ये आपली दिवाळी या ठिकाणी गोड होणारी. सर्वसामान्य कुटुंबामधील प्रत्येकाला मित्रांनो या ठिकाणी बघा 3-3 हजार रुपये ज्यांचे पण फॉर्म अप्रूव्ह झाले त्यांना मिळणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ आपला शेवटपर्यंत पाहायचा आहे. माझी लाडकी बहिणीचे बघा मागच्या महिन्यामध्ये बघा 4500 रुपये, तसेच लगेच बघा या ठिकाणी 2 महिन्याचे ॲडव्हान्स बोनस 3000 रुपये या ठिकाणी आपल्याला क्रेडिट होणार आहे, म्हणजे लगेचच्या लगेच या ठिकाणी भेटले जाणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आपल्याला. मागच्या महिन्यामध्ये बघा 4500 रुपये या ठिकाणी बघा क्रेडिट झाले होते बघा 4500 रुपये. त्यामुळं आता बघा हे 4.5 आणि ते भरपूर प्रमाणामध्ये पैसे या ठिकाणी झालेले आहेत. आता यामध्ये आपली दिवाळी भरपूर गोड होणार आहे. त्याचबरोबर 5 ऑक्टोबरला या ठिकाणी पाहिलं तर बघा 3000 रुपये या ठिकाणी पडलेली आहेत पहा. 5000 या ठिकाणी बघा 3000 रुपये क्रेडिट झालेले आहेत आणि हे पैसे मित्रांनो अजिबात कमी नाहीत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचं. जर चॅनलवर तुम्ही असाल तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉन ऑन करायची आणि व्हिडिओला नक्कीच एक लाईक करायचं आहे बघा. आपल्या भावासाठी नक्कीच एक लाईक करायचं आहे आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर चला पाहूयात आपण कशा प्रकारे ही आपल्याला पैसे भेटतील आणि कोणाचे पैसे आले असतील तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये माझे पैसे आले असं टाईप करा, किंवा ज्यांचे पैसे जमा झाले नसतील त्यांनी काय करायचं आहे की तुम्ही फॉर्म कधी भरला होता, तुमचा फॉर्म का अप्रूव्ह होत नाही किंवा काय प्रॉब्लेम दाखवत हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये आपल्याला टाईप करायचं आहे. तर चला आपण आपल्या व्हिडिओकडे वळूयात. आता पुन्हा एकदा जर पाहिलं तर बघा लाडकी बहीण योजनेच्या चौथ्या हप्त्यात महिलांच्या खात्यामध्ये किती पैसे येणार, आकडा एकूण दिवाळी दणक्यात या ठिकाणी कराल साजरे बघा भरपूरमध्ये या ठिकाणी पैसे येणार आहेत. तर बघूयात आपण आता. तर भरपूर प्रमाणामध्ये पैसे आले आहेत, काहींना जमा झाले आहेत बघा. काही काही म्हणतात कमेंट बॉक्समध्ये ज्यांना पैशाची गरज नाही त्यांनाच आले आणि सोबत फॉर्म भरून एका बायाला आले दुसऱ्या बाईला नाही आले, म्हणजे त्या म्हणतात की ज्यांना गरज आहे त्यांनाच पैसे आले, ज्याला पैशाची गरज नाही त्यालाच पैसे आले आणि आम्हाला गरज आहे त्याला आले नाही, गरिबाला आले असं बरेच जण म्हणतात. परंतु खरी चूक तर आपल्याकडची बघा आधार क्रमांकाशी लिंक नाहीत बघा. बऱ्याच जणांचे खाते ते आधार क्रमांकाला लिंक नाहीत आणि बऱ्याच जणांचं बघा आधार कार्डवर पूर्ण जन्मतारीख नाही, त्याच्यामुळे सुद्धा पैशाचा प्रॉब्लेम येतो. तर बघा खात्यावर पैसे आले नाही, त्यामुळे बघा अद्याप एकही हप्ता न मिळालेल्या महिलांनी लवकरात लवकर बँक खाते बघा आधार क्रमांकाशी जोडून घ्यायचे आहेत असं आवाहन सरकारकडून करण्यात येत आहे.
मेन फॉल्ट काय झाला आहे की कागदपत्रामध्ये सुद्धा या ठिकाणी बरेच चुकीच्या या ठिकाणी त्रुटी आढळून आलेल्या आहेत. चुकीच्या पद्धतीने अर्ज भरल्यामुळे अनेक महिलांना अद्याप एकही हप्त्याचे पैसे मिळाले नाहीत. ज्या महिलांचे बँक खाते आधार क्रमांकाशी लिंक आहे त्या महिलांच्या खात्यावर पैसे आले नाहीत. त्यामुळे बघा अद्याप हप्ता न मिळालेल्या महिलांनी लवकर काय करायचं, आपलं आधार कार्ड या ठिकाणी लिंक करून घ्यायचं बघा. आणि महिलांना सप्टेंबरचा लाभ मिळाला असेल तर त्यांना बघा ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे मिळून बघा 3000 रुपये खात्यामध्ये जमा होणार आहेत. बघा 3000 रुपये रक्कम ही छोटी नाही, भरपूर मोठी, यामध्ये भरपूर काही येतं. तर जी काही भाऊबीजेची ओवाळणी त्या स्वरूपामध्ये आपल्याला मिळणार आहे. ज्या महिलांच्या आधीच्या महिन्यांचा जो काही लाभ मिळाला नाही त्यांना बघा महिन्यांचे मिळून पैसे मिळणार आहेत. आणि ज्या महिलांना सप्टेंबर महिन्यापासून अर्ज करायला सुरुवात केली त्यांना सप्टेंबरपासून अनुक्रमे पैसे मिळणार आहेत. या ठिकाणी बघा किती पैसे येणार आहेत, किती पैसे येणार आहेत. ज्या महिलांना आधी लाभ मिळाले आहेत त्या महिलांच्या खात्यामध्ये ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे मिळून 3000 रुपये बघा जमा होणार आहेत. त्यामुळे 10 ऑक्टोबर आधी भाऊबीजेची ओवाळणी या ठिकाणी महिलांना मिळणार आहे. आता जो काही चौथा हप्ता आहे तो चौथ्या हप्त्याचे जे काही पैसे आहेत आता ते 10 ऑक्टोबरला महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर लाडकी बहिणीचे बघा पहिल्यांदा लाडकी बहिणीचे पहिल्यांदा 3000 रुपये दिले, आता सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपये मिळाले आहेत. बहिणींना काही काळजी करू नये बघा, बहिणींनी काहीच काळजी करायची नाही, कारण ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे पैसे 10 ऑक्टोबरच्या आधी भाऊबीजेची ओवाळणी बहिणीच्या खात्यामध्ये जाणार आहे हा शब्द तुम्हाला देतो, असं आश्वासन बघा अजित पवारांनी महिलांना केलं आहे. आचारसंहिता लागल्यानंतर आपल्याला कोणतीही योजना राबवता येत नसते, त्यामुळे बघा आचारसंहिता लागण्यापूर्वी लाडकी बहीण योजनेमधील नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याचे पैसे आता ऑक्टोबर महिन्यामध्ये देणार असल्याचा मानस महायुती सरकारचा आहे. जे काही आचारसंहिता बघा, आचारसंहिता लागल्यावर आपल्या गावामध्ये जरी निवडणूक असली तर जे काही प्रचाराचे बॅनर असते ते सुद्धा काढायला लावतात पहा, फोटो बिटो काहीच ठेवीत नाहीत. त्यामुळे आचारसंहिता लागण्यापूर्वीच बघा जे काही नोव्हेंबर महिन्याचे जे काही हप्ता आहे बघा तो आत्ताच ऑक्टोबर महिन्यामध्ये देणार असल्याचा मानस जे काही महायुतीचं सरकार आहे, शिंदे सरकार आहे, त्यामुळे या ठिकाणी बघा महिलांनी काळजी करायची नाही. बघा दिवाळीची ही जी काही ओवाळणी ही ऑक्टोबरला साजरी होणार असून भाऊबीजेच्या ओवाळणीचे जे काही पैसे आहेत बघा ते लगेच मिळणार असल्याचं सांगितलेलं आहे, असं अजित पवारसुद्धा म्हणाले, एकनाथ शिंदेसुद्धा म्हणाले, देवेंद्र फडणवीससुद्धा म्हणाले. आणि या ठिकाणी बघू की महिलांच्या खात्यामध्ये किती पैसे जमा होणार आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्या सर्वांना माहिती आहे या ठिकाणी की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा जो काही फोर्थ हप्ता आहे म्हणजे फोर्थ इन्स्टॉलमेंट आहे, चौथा हप्ता आहे, यामध्ये तब्बल 1,96,43,207 पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये तिसरा हप्ता जमा झाला आहे. तर उर्वरित महिलांच्या खात्यामध्ये लवकरच पैसे जमा होणार आहेत. आता यानंतर सरकारने चौथ्या हप्त्याची सुद्धा या ठिकाणी घोषणा केलेली आहे.
या ठिकाणी जर पाहिलं तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये तब्बल 1,96,43,207 पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये तिसरा हप्ता जमा झाला. तर उर्वरित महिलांच्या खात्यामध्ये लवकरच पैसे जमा होणार आहेत. यानंतर आता सरकारने चौथ्या हप्त्याची घोषणा केली आहे. ज्यांचे पैसे जमा झाले असतील त्यांनी कमेंट बॉक्समध्ये टाईप करा किती पैसे जमा झाले, किंवा ज्यांचे राहिले असतील त्यांचा फॉर्ममध्ये स्टेटस काय दाखवते, नेमकं काय फॉल्ट आहे, कधी फॉर्म भरला हे सुद्धा टाईप करा. लगेच आपण त्यावर व्हिडिओ घेऊन येऊ किंवा मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये रिप्लाय देईल. तर लाडकी बहीण योजनेचा जो काही चौथ्या हप्त्यामध्ये महिलांच्या खात्यामध्ये किती पैसे येणार आहेत आकडा आपल्याला एखादी ऐकून घ्यायचा आहे. तसेच ज्यांचा फॉर्म भरायचा बाकी असेल तर लाडकी बहीण योजनेसाठी बघा मुदतवाढसुद्धा देण्यात आली आहे. त्यामुळे बघा ज्यांना योजनेचा लाभार्थी होण्याची इच्छा आहे अशा लाखो महिलांना या ठिकाणी दिलासा मिळालेला आहे, लक्षात ठेवायचं आहे. आणि जो काय आज मंत्रिमंडळाचा बैठकीमध्ये निर्णय झाला त्यामध्ये 41 निर्णयांना राज्य सरकारकडून या ठिकाणी मंजुरी देण्यात आली. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता लागण्यापूर्वी राज्य सरकारकडून अनेक महत्त्वाच्या निर्णयांना ग्रीन सिग्नल देण्यात आले. बघा यामध्ये 41 निर्णयामध्ये राज्य सरकारने या ठिकाणी महत्त्वाचे निर्णय घेतलेले. त्याचबरोबर कोळी बांधवासाठी सुद्धा निर्णय घेतला आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या 41 निर्णयामध्ये ज्यांना पैसे आले नाही, ज्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले नाही यांचासुद्धा या ठिकाणी विचार केला जाणार आहे. जवळजवळ बघा भरपूर महिलांना या ठिकाणी पैसे मिळालेले आहेत. त्यामुळे अजिबात काळजी करायची नाही ज्यांना पैसे भेटले नाही त्यांनी, कारण की ही प्रोसेस थोडी दमादमाने आहे. काहींना काल पैसे आले, काहींना हळूहळू टप्प्याटप्प्याने या ठिकाणी पैसे येत आहेत. किंवा काही वेळेस बँकेचा प्रॉब्लेम असतो, सर्व्हर डाऊन असल्यामुळे सुद्धा आपल्याला SMS येत नाही. बँकेमध्ये पैसे जमा होतात परंतु लेट मेसेज येतो. त्यामुळे काळजी करू नका, सर्वांना टप्प्याटप्प्याने या ठिकाणी पैसे मिळणार आहेत. त्यामुळे या ठिकाणी बघा व्यवस्थित या ठिकाणी निश्चिंत राहायचं आहे, सगळ्यांना पैसे भेटणार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच ऑन करा.